देखो लोकतंत्र में बहुमत को प्राधान्य होता है लोकतंत्र में हुकुमशाही नहीं होती कोई भी किसको पार्टी से निकाल नहीं सकता कार्यकारिणी रहती है वो घटना है और घटना का उल्लंघन करना ये हुकुमशाही होती है लोकशाही नहीं होती आपण पाहताय शिल्लक सेनेचे जे काही नेते आहेत ते सरबरीत झालेले आहेत संजय राऊत असतील आणि आणखी कोणी असतील काहीही आरोप त्या ठिकाणी करतायत कालचा जो निर्णय लागला त्यावरती अशा पद्धतीचे आरोप करतायत की भाजपाने शिवसेना संपवण्याची सुपारी घेतलेली आहे आणि त्यांच्या स्क्रिप्टप्रमाणे दिल्लीवरून हा निर्णय आला अशा पद्धतीचे आरोप तो घोंगा म्हटला जातो ते करतायत परंतु तुम्ही खात्रीपूर्वक या ठिकाणी सांगतो आदित्य ठाकरे यांनी तुम्ही त्यांना जाऊन विचारा नवीन वर्षाच्या शुभेच्छा देण्याच्या निमित्ताने भाजपमधील सर्वोच्च नेत्याला भेटण्याकरता वेळ मागितलेली आहे त्या नेत्यांनी अजून त्यांना वेळ दिलेली नाही आहे याच्यावरून दुतों हे दुतोंडी आहेत हे स्पष्ट होतं एकीकडे भाजपावरती टीका करायची आणि एकीकडे आदित्य ठाकरे यांनी नवीन वर्षाच्या शुभेच्छा देण्याच्या निमित्ताने भाजपातील सर्वोच्च नेत्याला भेटण्याकरता वेळ मागण्याची या दुतोंडी सापाप्रमाणे यांचं काम सुरू आहे लोकशाही आघाडीला एकीकडे झुलवत ठेवायचं आणि एकीकडे भाजपाच्या नेत्यांशी संधान बांधण्याचा प्रयत्न करायचा हे दुतोंडी सापासारखं वर्तणूक या उभाटाच्या नेत्यांची झालेली आहे श्रीकांत शिंदे हे स्वतःच्या कर्तृत्वावरती स्वतःच्या मेहनतीवरती त्या मतदारसंघामध्ये आपलं स्थान त्यांनी टिकून आहे आपण पाहताय की त्या मतदारसंघामध्ये त्यांनी केलेली कामं खासदार कसा असावा याचं तंतोतंत उदाहरण म्हणजे श्रीकांत एकनाथ शिंदेसाहेब आहेत ज्या संस्थेची डॉक्टर अब्दुल कलाम यांनी स्थापना केली होती त्या संस्थेने पहिल्या पाच खासदारांमध्ये त्यांना रत्न म्हणून पुरस्कार दिलेले आहेत त्यांच्या कामावरती त्यांनी त्यांचं स्थान बनवलेलं आहे संजय राऊत यांच्याकडं आता मुद्दे उतर कुठलेच मुद्दे शिल्लक राहिलेले नाही आहेत म्हणून ते या स्तरावर येत आहेत त्याच्यामुळे ते काय आहेत शिवसेना संपवण्याची सुपारी उद्धव ठाकरे यांना संपवण्याची सुपारी शरद पवार यांच्याकडनं त्यांनी घेतली होती आणि ते त्यामध्ये सफल होत आहेत